ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा आणि बेलायकनवरती क्लिक करायला विसरू नका सावित्रीबाई फुले महाविद्यालयाची चांगली इमारत पाहून छान वाटलं एम डी शेवाळे यांची उणीव भासत आहे भविष्यामध्ये हा वटवृक्ष आणखी मोठा व्हावा ही अपेक्षा आहे निरंतर शिक्षण यशस्वी व्हायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वैचारिक प्रेरणा घेतली पाहिजे असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केलं डी सी एम सोसायटी ऑफ इंडियाच्या सावित्रीबाई फुले महाविद्यालयाच्या पिसोळी येथील नवीन इमारतीचे उद्घाटन रामदास आठवले यांच्या हस्ते झाले यावेळी ते बोलत होते यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महिला राष्ट्रीय अध्यक्षा सीमाताई आठवले तसेच डी सी एम सोसायटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष डी टी रजपूत तसेच जनरल सेक्रेटरी विशाल शेवाळे खजिनदार सिद्धार्थ शेवाळे प्रतिनिधी काजलताई शेवाळे प्राचार्य डॉक्टर विलास कांबळे उपप्राचार्य डॉक्टर नरेश पोटे प्राचार्य डॉक्टर नरेश कुमार शिशुपाल तसेच पद्मावती प्रायमरी इंग्लिश मिडियमच्या मुख्याध्यापिका वर्षाताई पाटील महात्मा फुले मुलींची शाळा नानापेठच्या मुख्याध्यापिका शिल्पाताई भोसले निवृत्ती बांदल तसेच माजी सरपंच स्नेहल दगडे पुरुषोत्तम दास पहुजा जयवंतीताई पहुजा तसेच आलोक जोशी रीणा जोशी परशुराम वाडेकर पिसोळी ग्रामस्थ शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आदी या ठिकाणी उपस्थित होते कॉमर्स सायन्स अशा पद्धतीच्या फॅकल्टीज या ठिकाणी सुरू होणार आहे या भागातल्या विद्यार्थ्यांसाठी चांगली इमारत उभी करण्यात आलेली आहे सुंदर अशी इमारत आहे आपली विशालने अत्यंत चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं आणि भव्य दिव्य अशा पद्धतीची इमारत त्या पिचोलीमध्ये उभी राहिलेली आहे या भागातल्या सगळ्या मुलांसाठी मुलींसाठी अत्यंत चांगली सोय आहे सर्वांनी या ठिकाणी प्रवेश घ्यावा आणि ही इमारत जशी अत्यंत सुंदर आहे त्याच पद्धतीनं या ठिकाणचं शिक्षण सुद्धा अत्यंत सुंदर राहणार आहे चांगलं राहणार आहे सगळ्या जातीच्या सगळ्या धर्माच्या सगळ्या भाषेच्या विद्यार्थ्यांच्या साठी हे जे विषय आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचा ध्यास होता की बाबासाहेब आंबेडकरांना समाज जागृती करायची होती पण शिक्षणामध्ये सुद्धा आपण चांगली प्रगती करण्यासाठी आपल्या आई वडिलांचं नाव कमवण्यासाठी आपल्या गावाचं नाव कमवण्यासाठी मुलांनी चांगला अभ्यास करणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठी ही जी संस्था आहे महर्षी रामजी शिंदे यांनी एकोणीसशे सहा ला ही संस्था सुरू केली होती आणि काल कधी एमडी शेवाळे सर हे या संस्थेचे प्रमुख होते असते या ठिकाणी विशालनी उद्घाटन करण्याचं ठरवलं आणि ही चांगली बिल्डिंग पाहून मला आनंद झाला की जर एमडी शेवाळे असते तर त्यांना अजून किती आनंद झाला असता मध्ये विद्यार्थ्यांनी चांगलं शिकावं अशा पद्धतीची मी आपल्याला नम्र विनंती करतो सावित्रीबाई फुले आर्ट्स कॉमर्स अँड सायन्स हे जे कॉलेज आहे हे सावित्रीबाई फुलेच्या नावाने कॉलेज आहे कॉम्प्युटर सायन्स कॉलेज हे या ठिकाणी सुरू होत आहे विशाल हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो की तू वडिलांच्या नंतर हे चांगल्या पद्धतीनं तुझे सगळी संस्था तु चालवत आहे आणि अशाच पद्धतीनं संस्था आपण वाढवत राहू अजूनही आपल्याला काय मदत हवी असेल तुमचं इतर मला कॉलेज असतील सरकार आपलंच आहे पाटील एज्युकेशन मिनिस्टर आहे अजून आपले काय प्रस्ताव असतील तर नक्की त्याला समारंभ ऐतिहासिक आहे आणि ज्या सावित्रीबाईंच्या नावाने एक कॉलेज उभं केलेले ती सावित्रीबाई फुलेंचं एक स्मारक आमच्या आय आमच्या प्रांगणात आहे म्हणजे पहिली ज्या अठरा शाळा काढल्या होत्या त्यापैकी एक शाळा आमच्या अहिशे प्रांगणात सावित्रीबाईंनी केल्या होत्या आणि त्या सावित्रीबाईंच्या नावाने आत्तापर्यंत महाराष्ट्रात कुठंही कॉलेज नव्हतं तर ते कॉलेजची परमिशन माननीय आमचे मंत्री केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले आणि आमच्या नेत्या सीमाताईजी आठवले यांच्या प्रयत्नामुळे हे कॉलेज उभं राहिलेलं आहे त्यामुळे आम्हाला फार आनंदाची गोष्ट आहे आमच्या शेवळे फॅमिलीला आणि आमच्या कॉलेजला पण मुंबईमध्ये आर्ट्स कॉमर्स आणि कम्प्युटर सायन्स हे <laughs> तीन फील्ड आहे खरं म्हणजे आज आमच्या पक्षातले जुने जाणते जे पॅन्थर पासून साहेबांच्या पाठीशी उभे राहणारे एम डी शेवाळ सर जे ज्यांच्याशी आमचा एक फॅमिली म्हणा एक घरगुती असा संबंध होता त्यांच्या स्वप्नातील आज एक कॉलेज उभं राहते तर त्याच्या मागे त्यांच्या सुनांची त्यांच्या मुलांची त्यांच्या मुलींची खूप मेहनत आहे आणि हे जे कॉलेज जेव्हा आता ह्या प्रांगणात उभं राहतं तर आल्या आले, मी विचारलं की हा एवढा एवढा मोठा परिसर परिसरामध्ये आज खूप मोठी इमारत भव्य दिव्याशी उभा राहिलेली आहे आणि आज त्यांच्या मुलांनी आणि त्यांच्या नातवानी हे स्वप्न साकार करून दाखवलेलं आहे की आज कॉलेजचं उद्घाटन होतंय की तिथे एक सायन्स पण शिकवलं जाईल आज तुम्हाला माहिती आहे कॉम्प्युटर सायन्सची किती महत्त्वाची गरज आहे मुलांना शिक्षणाची कॉम्प्युटरची त्याची व्यवस्था होणार आहे बीकॉम बी ए अशी मुलं येणार आहेत आता बारावीचा नुकताच रिझल्ट लागेल तर आता ऍडमिशन सुरू होतील तर मला त्यांना मी म्हणजे मी आशा व्यक्त करते की हा कॉलेजमध्ये भरभरून मुलांनी ॲडमिशन घ्यावं आणि चांगल्या पद पद्धतीने ज्ञानाचा प्रसार आणि शिक्षण ॲप ह्या म्हणजे आमच्या या फॅमिलीच्या मार्फत व्हावं आणि मुलं चांगल्या शंभर टक्के रिझल्ट लागावा आणि इथून चांगल्या पद्धतीने मुलं घडवून देशाचं नाव करतील आणि आपल्याला या शैक्षणिक चळवळीचाच एक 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 भाग म्हणून निर्माण झालेली आहे नवीन आणि पुन्हा वटवृक्षात नक्कीच रूपांतर होईल तर सावित्रीबाई फुलेंच्या नावाने या ठिकाणी पिसोळीमध्ये कॉलेज व्हावं या सृष्टीसाठी आमच्या विशाल भाऊ शेवाळ्यांना भाऊंना आमच्या वडिलांनी जे शेवटच्या क्षणापर्यंत त्यांची तळमळ होती ती साक्षात करण्यासाठी आज विशाल भाऊंचे अथक प्रयत्न आहेत आणि त्यांच्या मागे रामदासजी आठवले आशीर्वाद आहे त्या हे कॉलेज आहे आणि लवकरच या ठिकाणी मला वाटतं खूप मोठ्या प्रमाणावर जे दादांचं स्वप्न होतं एमडी शिवाळ्यांचं पूर्वेकडचं ऑक्सफर्ड या ठिकाणी व्हावं आणि शिक्षणाची गंगा इथपर्यंत वाहती यावी हे साक्षात होत आहे ह्या अकॅडमिक इयर पासून आर्ट्स कॉमर्स आणि कम्प्युटर सायन्स असे तीन कोर्सेस आपण चालू केलेले आहेत कॉलेजमध्ये बी ए आपण सुरू केलेलं आहे बी ए इंग्लिश आहे बी ए इकॉनॉमिक्स आहे बी ए पॉलिटिकल सायन्स आहे बी ए जॉग्रफी आहे आणि रेग्युलर बी कॉम आपल्याकडे आहेच बी एस सीमध्ये आपण कम्प्युटर सायन्स केलेलं आहे पण पुढच्या अॅकॅडमिकर पासून आपण नवीन प्रस्ताव टाकणार आहोत आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरती आपण मान्य प्रस्ताव आपला टाकणार आहोत त्याचबरोबर डेटा सायन्सवरती सायबर सिक्युरिटी असे वेगवेगळे कोर्सेस सायन्सच्या संदर्भात जे आहेत ते आपण पुढच्या वर्षापासून एक प्रस्ताव टाकून विद्यापीठाकडून मान्यता घेणार आहोत या वर्षापासूनच कॉलेज सुरू होत आहे आजूबाजूच्या मुलांना या परिसरातील असा परिसर ग्रामीणच आहे पण या ग्रामीण भागातील मुलांना वैज्ञानिक शिक्षण जास्तीच मिळावं ह्या दृष्टिकोनातून संस्थेने या कॉलेजमध्ये जास्तीत जास्त कम्प्युटरचे कोर्सेस राबवण्याचा प्रयत्न केला आहे किंवा माणस अमोल सह हर्षल कोठावदे सी चोवीस तास पुणे